Beed जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार Bajrang Sonawane यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. Beed जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील इतर अधिकाऱ्यांना मतमोजणी प्रक्रियेत भाग घेऊ देऊ नये अशी मागणी त्यांनी या पत्रातून केली आहे. हे सर्व अधिकारी बीडमधील असल्यानं मतदान प्रक्रिया प्रभावित होऊ शकते, त्यामुळे मतमोजणी प्रक्रियेसाठी दुसऱ्या अधिकाऱ्यांना नियुक्त करा ही मागणी सोनवणे यांनी केली आहे. तर आपण पाहतोय बीडमधून ही मोठी बातमी समोर येते. Beed जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडून मतमोजणी नको अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. Bajrang Sonawane यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय.
या जिल्ह्यातले आहेत, त्याच्यानंतर हे जी तहसीलदार आहेत या जिल्ह्यातले आहेत आणि एवढंच नाही तर दहिफळ नावाचे पोलीस इन्स्पेक्टर पण इथलेच आहेत. जाणीवपूर्वक शांततेत मतदान चालू असताना बांगर नावाच्या अधिकाऱ्याने दहशत निर्माण करून लोकांना मारलं. लाठीचार्ज कुणी अधिकार दिला त्यांना, काय कारण होतं? हे अधिकारी जर मतमोजणीच्या प्रक्रियेत जर मध्ये राहिले तर जाणीवपूर्वक काहीतरी घटना घडवतील आणि निकाल उलटा सुलटा सुद्धा करू शकतात. त्याच्यामुळे असं माझं स्वतःचं मत झालंय, यांचं प्रेशर कमी व्हायला पाहिजे आणि यांना या मतमोजणीच्या प्रक्रियेपासून दूर ठेवलं पाहिजे.
मध्ये बोगस मतदान करतानाच अनेक घटना समोर आलेल्या आहेत. बीडमध्ये ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या यंत्रणेला वेठीस धरलं जातं, प्रशासनातले अधिकारी सत्ताधाऱ्यांना ज्या पद्धतीनं मदत करतात, तेव्हा Bajrang Sonawane मागणी केली ही चुकीची नाही. या ठिकाणी ऑब्झर्वर असली पाहिजे.